माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत रागामध्ये आपण आपण त्या ठिकाणी केलेली एक बंडोखोरी पक्षाला किती नुकसान करेल केंद्रा विकासाला किती पक्ष एवढा मोठा झाला की एकवड टक्के मत मिळाले दीड कोटी

अरे मैं आज पुलिस आकर ना मारूं ना आपने सर्विलेंस पर टांग ला तो जी भिन्ना ने सरो वाट्सएप ग्रुप सर्विलेंस पर टांग ले कौन क्या कौन तो कौन तो वाट्सएप तुम्हारे काम तो जो वाट्सएप ग्रुप सर्विलेंस का नहीं कौन क्या कितनो तमाम वाइट में मनुष्य क्या करे पहला दिन नहीं आए पहला दिन नहीं आया बाकी ना तिने तुम्ही एकावन्न टक्केची लढाई घडा मी पूर्ण सरकारचा जेवढा पैसा लागेल तेवढा मी भंडारा साखरितव नागपूरला न्याय मिळत तेवढा भंडारा न्याय मिळेल जेवढा मध्ये न्याय मिळत तेवढा मध्य भंडारा न्याय

माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका